नमस्कार. श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रम आणि परिणिता वुमेन वेलनेस सेंटर यामध्ये तुम्ही आलेले आहात आणि आजचा तर आपला पहिला दिवस आहे आणि तुमची जी काही चिकित्सा आता सुरू झालेली आहे त्यासंबंधी तुमचा जो काही अनुभव, तुम्हाला असलेला त्रास, नंतर त्याच्यामध्ये काही का सुरू झालेलं काम, यासंबंधी तुमच्या शब्दामध्ये त्याचं वर्णन हे आवश्यक आहे. तर तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद पहिल्यांदा.
नमस्कार.
आलो यापूर्वी मी 12 वर्षापूर्वी इथे एकदा आलेलो होतो आणि त्यानंतर त्या सगळ्या एकूण आयुष्याच्या धावपळीमध्ये जमलं नाही आणि डॉक्टरांना पार्श्वभूमी सांगितले की बाबा हे असं असं झालं आहे आणि माझी 2 लंबर ऑपरेशन झाली आहे कमरेच्या मणक्यांची, एक मानेचं ऑपरेशन झालं आहे. तरीसुद्धा पेन्स काही कमी नाही. तर राईट लेग जो आहे, उजवा पाय जो आहे तो उजवा पाय पूर्ण बधीर आणि मुंग्या यायच्या आणि प्रचंड पेन्स व्हायचे, रात्रभर झोप यायची नाही. हे सगळं सांगितलं. डॉक्टरने आल्यानंतर माझा व्हिडिओ केला चालतानाचा. चालताना माझ्या पायाचा राईट म्हणजे उजव्या पायाची काय परिस्थिती आहे ते लक्षात घेतलं त्यांनी आणि त्यानुसार पहिल्यांदा विविध तेलं हे घेऊन मसाज केला. मसाजची प्रक्रिया जवळजवळ तास दीड तासापेक्षा जास्त वेळ चालली. त्याचबरोबर ते स्वेदन नावाची क्रिया केली ज्याच्यामध्ये वाफ दिली जाते आणि मला इतकं रिलीफ बरं वाटलं, म्हणजे खूप बरं वाटलं, अंग हलकं झाल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर बस्ती दिली जेणेकरून थोडी वातप्रवृत्ती असल्यामुळे पोट साफ होणं ही प्रक्रिया झाली. तिथून आल्यानंतर थोडा वेळ बसलो, मग ते पायाची काय काय म्हणायचं त्याला, हां,
फूट मसाज.
फूट मसाज, पदाभ्यंग.
हां, पादाभ्यंग झालं ते, त्यामुळे बरं वाटलं. आणि शेवटी जे आत्ता केलं ते मला अत्यंत आवडलं, ते अग्निकर्म ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये सोन्याची सळईसारखी असते, शलाका असते, तिने आपल्याला ज्या ज्या पॉईंट्सला खूप दुखतं ते पॉईंट्सवरती हळूहळू सहन होईल एवढं या पद्धतीनं पूर्ण पायावरती जो भाग आहे त्याला शेक दिला जातो.
अग्निकर्म. शलाका शलाका. शेक दिला.
आत्ता या क्षणी मला सकाळी आल्यापासून जी अवस्था होती माझी सकाळी, ते आज मला खूप बरं वाटतं, म्हणजे रिलीव्ह झाल्यासारखं वाटतंय.
छान छान छान.
होप माझं पुढचं जे आहे ते पेन अतिशय व्यवस्थितपणे मॅनेज करतील डॉक्टर या अपेक्षेनं चालू आहे.
येस येस. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अजून कुठली गोळी मी तुम्हाला दिलेली नाही.
त्यांचं सगळं नाही नाही नाही, गोळी कुठली नाही.
हां, सगळं एक्सटर्नली काय काय ते काम चालू आहे.
येस येस, सगळं सगळी बाह्योपचार झालेत माझे.
Yes yes yes.
आणि जाता जाता मला सुंदरपैकी तिला जपताना हे नावाचं पुस्तक त्यांनी आयुर्वेद हितकर आणि रजो निवृत्ती सुखकर नावाचं त्यांचं स्वतःचं जे पुस्तक आहे ते माझ्या सूनसाठी भेट दिलेले माझ्या हस्तेच, खूप बरं वाटलं.
निवृत्ती सुखकर.
आणि सगळ्यांनी नक्की इकडे यायला हवं. जवळ आहे आमच्या दापोलीपासून. मी दापोलीतलाच असल्यामुळे मला काही लांब पडलं नाही, पण लांबच्या माणसांसुद्धा इथं यायची राहण्याची सगळी सोय तिथं व्यवस्थित आहे. कमोड्स वगैरे, AC, सगळं रूम्स छान छान आहेत. अवश्य मी काही ॲडव्हर्टाईज म्हणून नाही करत, पण मला जे भावलं ते म्हणून सांगतो, कारण उगीच खोटी स्तुती आहे.
स्वच्छता स्वच्छता. हां, हां. स्वच्छतेसंबंधी पण सांगा.
येस येस येस, अतिशय स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे.
येस. हं.
माझ्यापेक्षा माझ्या मिसेसला स्वच्छतेची आणखीन आवड आहे. तिला ते सगळं आवडलं म्हणजे मला त्याच्यापेक्षाच नक्कीच हे झालेलं आहे, म्हणजे ते फील झालेलं आहे, चांगलं आहे, त्यात काही वादच नाही.
हं. <chuckles> हं, हं.
कर्मचारी वर्ग उद्धट नाही आहे
आणि कर्मचारी सगळे म्हणजे मनापासून करणारी आहेत. मसाजर का दादा मला खूप आवडले, व्यवस्थित सावकाश शांत सगळी तेलं मुरवली त्यांनी.
छान, छान. हो, हो. येस.
खूप छान वाटलं, बरं वाटलं.
छान. धन्यवाद, धन्यवाद.
आणि डॉक्टरांच्या मिसेस भारतीय संस्कृती त्यांनी जपले.
अगदी अगदी. आणि थोडक्यात मी बाहेर पण त्यांच्या सौशी गप्पा मारले. मी थोडा गीतेचा अभ्यासक आहे.
हां.
15-16 माझी पारायणं झालीत.
हं, हं.
मॅडमनी त्यातल्या त्यात सांगितलं, आपला कुठे जर इथं काही असेल असं तर मी त्याच्यावरती बोलायला पण येईन इथे.
हो. येस. छान, छान.
वहिनींनी सांगितलं, लेडीज आहेत त्या, त्यांच्याकडे हे करू आपण तुमचं.
वाह!
स्ट्रेस मॅनेजमेंट
हो.
येस.
आणि तणावाचं व्यवस्थापन याबद्दल पण मी बोलतो.
सुंदर.
मला शक्य असेल तर आपलं इथं जेव्हा जनसमुदाय असतो त्यावेळेला बोलीन पण मी, त्यात
छान, छान, छान.
विना
काय
सुंदर, सुंदर.
मोबदला
काही काय तो
<chuckles>
काही घ्यायचं नाही.
काही विषयच नाही म्हणजे. आणि मी सायन्स मॅथमॅटिक्सचा शिक्षक होतो दाभोळ हायस्कूलला.
छान, छान. हो, हो.
32 वर्ष आम्ही दोघं एकत्र होतो.
Yes. Very good.
डॉक्टरांची पूर्वपीठिका आणि सगळं मला माहिती असल्यामुळे मी इथं आलेलो आहे.
Yes, yes, yes.
निसर्गाच्या सानिध्यात आहे सगळं आणि
वाह!
अगदी टेन्शन फ्री आपल्याला इथे थांबता येतं.
मुळात आहे. हो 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 हो.
येस. सुंदर.
दिवस संपला याचं दुःख वगैरे काही वाटत नाही.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
छान.
आज आम्ही घरसुद्धा विसरून गेलो
हां.
खरंच.
आणि इथे त्या वहिनीनी विचारलं, आता आम्ही जेवायची वेळ होते, तुम्ही दोघं जेवताय का?
हो, ते ते विचारलं त्यांनी.
<chuckles>
म्हटलं वहिनी तुम्ही भारतीय संस्कृती जोपासलेत हे खूप ग्रेट आहे, बरोबर ना?
Yes, yes.
नाहीतर येत आहेत क्लायंट जात आहेत अशी स्थिती
हं.
असं नाही होत.
असते.
आपुलकी आहे,
येस.
आणि मुळात माणसांना गेल्या गेल्या बसायला आदबशीरपणे तुम्ही चहा कॉफी काही घेणार का?
नक्कीच आपुलकी. विचारलेलं होतं.
अगदी डॉक्टरांचे वडीलसुद्धा अदबीने म्हटले तुम्हाला इथे नैसर्गिक
हो.
मनसोक्त गप्पा मारल्या मी शेताच्या बाबतीत त्यांच्याशी.
चहा वगैरे हवा असेल ते. त्यांनीसुद्धा अनेक वनौषधी औषधं तयार केली जातात कशी.
हो.
आम्ही त्या वहिनींना म्हटलं की भविष्यातला हा वेदामृत हा एक मोठा प्रोजेक्ट इथे होणार आहे
होईल, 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 100%.
हो, हो, हो.
आणि रत्नागिरी
तथास्तु.
येणार, येणार, होणार, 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 100% होणार.
जिल्ह्याचं ते एक भूषण असणार आहे. म्हणजे बाहेर विद्यार्थी आपले शिकायला जातात त्याच्याऐवजी ते एक मोठं स्टेज उभं आहे आणि ते
हो. हं, हं.
नक्की नक्की
व्हायला हवं.
होणार, ते होणार.
आमच्यासारखी माणसंसुद्धा तुम्हाला मदत लागली तर आम्ही खारीचा वाटा म्हणून थोडंसं
छान, छान.
हो, येऊ ना, कुठले
काहीतरी करू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद.
कसल्याही प्रकारची मदत लागली तर येऊ आपण.
धन्यवाद, धन्यवाद.
काही लागली तरी, अगदी तुमच्याकडे माणसं जास्त झालेत त्यांना काही मदत करायची असेल तरी आम्ही येऊ शकू.
पण
धन्यवाद, धन्यवाद.
नक्की नक्की नक्की. हे अगदी एनी
Thank you. सुंदर.
आणि तुमचा पोलाइटनेस हा ग्रेट आहे
आवडलं, आवडलं सगळ्यांना.
Thank
अगदी. म्हणजे गिराईक म्हणून नव्हे किंवा पेशंट म्हणून नव्हे, आपल्याकडे मनुष्य आलाय त्याला आपण योग्य उपचार केले पाहिजेत त्याला.
हं, हं, हं.
माणुसकी हा महत्त्वाचा मुद्दा इथं जपला जातो.
आयुर्वेदामध्ये
हां,
चरकाचार्यांनी जो रुग्ण आहे ना त्याला पुत्रवत समुपाचरित असं वर्णन सांगितलेलं आहे की तो पेशंट किंवा रुग्ण हा आपल्या मुलाला समजा असा त्रास झाला तर आपण काय करू, तर तेवढं पुत्रवत समुपाचरेत असं वर्णन केलेलं आहे.
खरं आहे.
छान.
धन्यवाद, तुम्ही खूप छान तुमचा अनुभव वर्णन केलात.
नक्की नक्की नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.